अशा असणाऱ्या पंतप्रधानाला आपण कॅरी करायचं का, की गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला मणिपूर घडणारा त्या ठिकाणी दिसेल. आणि दुसरा जो प्ले करतोय तो म्हणजे की मोदीने दोन हजार चौदा साली ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस आपल्या डोक्यावरचं म्हणजे जीडीपीलाच असणारं जे कर्ज आहे ते शंभर रुपयातलं चोवीस रुपये असणारं कर्ज आहे त्या ठिकाणी होतं. मोदी आज ज्यावेळेस इलेक्शनला गेलेत त्यावेळेस हे शंभर रुपयाचं कर्ज हे एटी फोर वरती गेलेलं आहे. आणि वर्ल्ड बँक असं म्हणतंय की दोन हजार सव्वीसला हे नाईन्टी सिक्स रुपये वरती जाईल त्या ठिकाणी, म्हणजे शासनाला फक्त चार रुपये वापरायला मिळतील शंभरातले, अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशा असणाऱ्या पंतप्रधानाला आपण कॅरी करायचं का, हा यंगर जनरेशन पुढे असणारा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि त्याचं उत्तर मोदी कुठल्याही सभेमध्ये देत नाहीयेत. त्यांनी असणारा आता ज्याला आपण म्हणतो म्हणता येईल की परकला प्रभाकरन जे निर्मला सीतारामनचे असणारे पती आहेत, त्यांची जी असणारे एक दहा बारा दिवसापूर्वी एक मुलाखत आली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की चोवीस ते एकोणतीस या या कालावधीमध्ये पंतप्रधान म्हणजे narendra modi जर पंतप्रधान झाले तर त्यांनी चार गोष्टींचा असणारा उल्लेख केला होता आणि तोही त्यांच्या याच्यावरती आहे. पहिलं, डेमोक्रेसी संपेल, दुसरं, निवडणुका होणार नाहीत, तिसरं, संविधान बदलेल आणि चौथं विधान फार भयानक होतं त्यांचं, आणि ते म्हणजे की गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला मणिपूर घडणारा त्या ठिकाणी दिसेल. या ज्या गोष्टी आहेत ह्या यंगर जनरेशनच्या, मी असं मानतो की तो हाऊस पोस्ट करून जगणारा क्लास आहे, त्याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा आघात होतोय आणि त्याच्यामुळे पर्सेंटेज ऑफ वोटिंग हे कमी झालंय आणि अपील करूनही ते पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढत नाही, ही मोठी मोठी बाब असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि मी एक फक्त आहे की काँग्रेस या गोष्टीवरती फे या गोष्टी एक्सप्लॉइट करायला पूर्णपणे फेल्युअर झालेली आहे. उद्धव ठाकरे सुद्धा ह्या गोष्टी एक्सप्लॉइट करायला त्या ठिकाणी फेल्युअर झालेल्या आहेत. शरद पवारांचा उल्लेखच करत नाही या ठिकाणी, कारण का रेलेव्हन्स फार आता राहिलेला नाही बारामतीशिवाय. आता हे हायलाइट वंचितच त्या ठिकाणी करते, दुसरं कोणीच करत नाही आपल्याला दिसतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.